काळ आला होता पण वेळ नाही. रेवंडे वावदरे एसटीचा सज्जनगड घाटात ब्रेक फेल, प्रवासी थोडक्यात बचावले. काळ आला होता पण वेळ नाही अशी घटना परळी खोऱ्यातील एसटी बस प्रवाशाबद्दल घडली आहे. तीव्र उतारावरून एसटीचा ब्रेक फेल झाल्यामुळं चालकानं प्रसंगोदान राखत चलाखीनं गाडी नियंत्रणात आणली आणि प्रवासी बचावले. सविस्तर घटना अशी की गणपती उत्सव संपल्यानं चाकरमानी परतीच्या प्रवासावर आहेत. रेवंडे इथं मुक्कामी असलेली बस सकाळी निघाली. गाडीमध्ये तुडुंब गर्दी. रेवंडे वावदरे येथून निघालेली गाडी सज्जनगड फाट्याच्या पुढे आल्यावर तीव्र उताराला लागली. ही गाडी सोनवडी गावच्या वरती असलेल्या तीव्र वळणावर आली असता या गाडीचा ब्रेक निकामी झाला होता. ही बाब चालकाच्या लक्षात आली. एका बाजूला खोलदरी तर एका बाजूला डोंगर अशा परिस्थितीत बस क्रमांक MH 40 N 9336 ही बस चालकानं नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत रस्त्याच्या कडेला असलेल्या दरडीत लगत वळवली. त्यावेळी एसटी बस पूर्णपणे एका बाजूला कलली, मात्र प्रवासी सुखरूप वाचले. अचानक झालेल्या अपघातामुळे बसमधील सर्व प्रवासी भयभीत झाले होते. काहींनी तर आरडाओरडा केला. प्रवाशांना गाडीतून उतरता येत नसल्यानं त्यांना चालकाच्या दरवाजातून बाहेर काढण्यात आले. काहींना किरकोळ दुखापत झाली. अचानक झालेल्या या अपघातामुळे परिसरातून लोकांची गर्दी केली होती. गाडीतून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थांनी मदत केली.